नवरात्रीला लवकरच सुरुवात होते आहे, पण या नवरात्रीला तुम्ही उपवास धरणार असो वा नसो, उपवासाची ही आगळ्या वेगळ्या चवीची थाळी माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आता थाळी बघितल्यानंतर तुमच्या मनात नक्कीच हा विचार आलाच असेल की या थाळीमध्ये आगळं वेगळं असं काहीच नाही, ही तर आम्ही नेहमीच उपवासासाठी बनवत असतो. पण तीच नेहमीची उपवासाची थाळी मी एका नवीन रूपामध्ये आणि नवीन चवीसहित घेऊन आलेली आहे. ही उपवासाची खिचडी मी अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. ही पद्धती तुम्ही याआधी कधीच बघितली नसेल आणि या पद्धतीने साबुदाणा खिचडी खरंच खूप चविष्ट बनते. सोबत उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत आणि इन्स्टंट बटाट्याचा उपवासाचा चिवडासुद्धा बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि या पद्धतीने ट्रायसुद्धा करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर साबुदाणा खिचडीसाठी मी इथे 1 वाटी साबुदाण्यामध्ये 1 वाटीच पाणी घालून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. रात्रभर भिजत घालायचा म्हणजे दुसऱ्या दिवशी साबुदाणा छान सुटसुटीत आणि मोकळा होतो आणि छान मोत्यासारखा फुलतोसुद्धा. 2 वाटी शेंगदाणे अगदी मंद आचेवर खरपूस होईपर्यंत आणि फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. गार केल्यानंतर याला भुरभुरीत असं वाटून घ्यायचं. आता मिक्सरमध्ये कढीपत्ता घालायचा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि सोबतच इथे मी सुकं खोबरं घालते आहे. हे जे वाटण मी तयार करते आहे ना, हे साबुदाणा खिचडीसाठी तयार करते आहे. यामध्ये मी सुकं खोबरं घालणार आहे, ज्यामुळे साबुदाणा खिचडीला खूपच छान चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय कराल. यामध्ये आता 1 चमचा जिरे घालायचं, 7 ते 8 मिरे घालायचे, सोबतच कोथिंबीर घालायची आहे आणि अर्धा ते 1 इंच आलं घालायचं आणि याचं वाटण तयार करायचं. उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहे. 3 बटाट्यापैकी 1 बटाटा मी साबुदाणा खिचडीला घालणार आहे आणि 2 बटाट्याचा आपण उपवासाचा चिवडा बनवणार आहोत. या साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आपल्याला बटाटा उकडून न घालता तेलामध्ये परतून घालायचा आहे, ज्यामुळे साबुदाणा खिचडीला खूप छान चव येते. तर इथे साबुदाणा खिचडीसाठी बघू शकता तुम्ही बटाटा मी कसा चिरते आहे, अगदी पातळ पातळ असा चिरून घेते आहे, जसा आपण भाजीसाठी चिरतो ना तसा. आणि 1 ते 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे यातलं सर्व स्टार्च निघून जातं आणि बटाटा जेव्हा आपण शॅलो फ्राय करतो ना तेव्हा जास्त चिकट होत नाही, लवकर परतला जातो आणि क्रिस्पीसुद्धा होतो. आता चिवडा बनवण्यासाठी बटाट्याला मी असं पातळ पातळ चिरून घेतलेलं आहे आणि हे जे काप आहेत ना असे एकावर एक ठेवायचे आणि याला अगदी असं पातळ पातळ चिरून घ्यायचं. किंवा तुमच्याकडे ना किस पाडायची किसणी असेल ना तर त्यांनीसुद्धा तुम्ही किस पाडून घेऊ शकता. असा जाडसर किस पाडायचा आणि 2 ते 3 वेळा पाण्याने हा किस मस्त धुवून घ्यायचा, म्हणजे यातलं स्टार्च निघून जातं ना तेव्हा तळत असताना हा मस्त क्रिस्पी होतो. चला या बटाट्याला आपण पाण्यामध्ये असंच सोडूया, तोवर उपवासाची चटणी तयार करूया. त्यासाठी मी मिक्सरमध्ये कोथिंबीर घातलेली आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, पाऊण वाटी किसलेलं सुकं खोबरं, 1 चमचा जिरे घालायचं आणि लिंबाचा रस घालायचा. इथे तुम्हाला उपवासाचे जे जिन्नस चालत नसतील ना ते तुम्ही स्किप करू शकता.
यामध्ये आता 1 ते 2 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घालायचे, काळं मीठ घालायचं, 1 चमचा साखर घालायची. सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं, नंतर पाणी घालून याची चटणी तयार करायची. उपवासाची चटणी तयार आहे. आता जे बटाटे आपण या पद्धतीने चिरून ठेवलेले होते ना, ते एखाद्या कॉटनच्या कपड्यावर घालायचे आणि पुसून कोरडे करायचे आहे, कारण आपल्याला तळायचे आहे ना, यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको. बघा, मी कपड्यांनी पुसून याला कोरडं करून घेतलेलं आहे. चला, हा जो बटाट्याचा किस आपण तयार केलेला आहे ना, हा लगेच तळून घेऊया. त्यासाठी तेल ना कडकडीत गरम करायचं. तेल छान गरम झाल्यानंतरच किस यामध्ये घालायचा आणि एकाच वेळी भरपूर घालायचा नाही, त्यामुळे तेलाचं जे तापमान आहे ना ते खूप कमी होऊन जातं आणि हा किस जो आहे ना क्रिस्पी होऊ शकत नाही. मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. अशाच पद्धतीने उरलेला किससुद्धा आपण तळून घेऊया. बघा, सुरुवातीला हाय फ्लेमवर तळायचा, नंतर तुम्ही लो फ्लेम करून 2 ते 3 मिनिटांसाठी तळून घेऊ शकता, म्हणजे छान क्रिस्पी होतो. तर बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे. आता या चिवड्यामध्ये घालण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेते आहे. शेंगदाणेसुद्धा तळून झाल्यानंतर बटाट्याच्या किसमध्येच घालायचं आहे. यानंतर मी मखाना घालते आहे, तुमच्याकडे असतील तर वापरा, नसतील तर स्किप करू शकता. मखानेसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे काजू. तर काजू तुमच्या आवडीनुसार घाला. काजू, बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स घालायचे असेल ते घाला, नाही घालायचे असतील तर स्किप करू शकता. सोबतच इथे मी किशमिश घालते आहे, ते सुद्धा तळून घेतलेले आहे आणि कढीपत्ता घालते आहे. बरेच जण उपवासाला कढीपत्ता खात नाही, तर तुम्ही स्किप करू शकता. आता हा चिवडा जो आहे ना आपल्याला एकत्रित करायचा आहे. मी इथे शेंगदाणे, बटाटे, सोबतच मखाना, काजू, कढीपत्ता हे सर्व एकत्रित करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचं आहे किंवा सेंधा मीठ घालू शकता आणि सोबतच पिठी साखर घालायची आणि लाल तिखट जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. आणि हा चिवडा जो आहे ना तयार झालेला आहे. बघा, मस्त क्रिस्पी झालेला आहे. चला, आता आपण साबुदाण्याची खिचडी तयार करायला सुरुवात करूया. तर मी शेंगदाण्याचा बघू शकता भुरभुरीत कूट केलेला आहे. तेल तापलं की यामध्ये आता 1 चमचा जिरे घालायचं. मी तेलामध्ये बनवते आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आणि जे बटाट्याचे काप आपण करून ठेवलेले होते ना ते घालायचे आहे. आणि हो, इथे सुद्धा बटाट्याचे काप आपल्याला तेल छान गरम झाल्यानंतरच घालायचे आहे, गार तेलामध्ये घालायचे नाही. यानंतर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहे. मी शेंगदाण्याचा कूट आणि अख्खे शेंगदाणे दोन्ही घालते आहे, ज्यामुळे खिचडीला चवही छान येते आणि दिसायलाही छान दिसते. आता तयार केलेले जे वाटण होतं ना ते घालायचं आहे. वाटण छान 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. यामध्ये मी लाल तिखट घालते आहे 1 मोठा चमचा.
मिरचीचा मसाला म्हणजे हे
तुम्हाला जर लाल तिखट नसेल घालायचं तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी हिरव्या मिरचीचा वापर केला तरीही चालणार आहे, पण लाल तिखटमुळे खिचडीला चव खूप छान येते. आता सुरुवातीला ना शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. यामुळे ना साबुदाणा खिचडी अजिबात चिकट होत नाही, खिचडीला चवही छान येते आणि रंगही खूप सुंदर येतो.
कूट 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये साबुदाणा घालायचा आणि मिसळून घ्यायचा अशा पद्धतीने. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. तुम्ही झाकण ठेवून एक वाफसुद्धा काढून घेऊ शकता. पण साबुदाणा जर छान मुरलेला असेल ना तर फार वेळपर्यंत शिजवण्याची गरज नाही. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप करू शकता. तर आपली इथे ही उपवासाची मस्त सुटसुटीत, प्रत्येक दाणा मोत्यासारखा फुललेली आणि चवीला अप्रतिम लागणारी आगळ्या वेगळ्या चवीची साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रस घालायचा. चला थाळी सर्व करूया. तर बघा इथे ही उपवासाची चटणी आपण तयार केलेली आहे. ही चटणी या खिचडीबरोबर खरंच खूप मस्त लागते. सोबत तुम्ही दही सर्व करू शकता. आणि जो उपवासाचा इन्स्टंट चिवडा आपण बनवलेला आहे ना, हा चिवडा तुम्ही बनवून साठवून ठेवू शकता. 9 दिवस नवरात्रीच्या उपवासासाठी तुम्हाला उपयोगी येईल. आणि ही साबुदाण्याची खिचडी मी तुमच्यासाठी अजूनही नवरात्री स्पेशल नवीन नवीन उपवासाचे पदार्थ घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर Gharoghari Annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याबरोबर Gharoghari Annapurna Hindi या चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण या रेसिपी तुम्हाला हिंदीमध्ये त्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि हो, तुम्हाला या रेसिपीज जर फेसबुक पेजवर बघायच्या असतील ना तर Gharoghari Annapurna या नावाने माझे फेसबुक पेजसुद्धा आहे. या रेसिपीज तुम्हाला तिथेसुद्धा बघायला मिळतील. त्यामुळे फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस पे करावे लागत नाही, फ्रीमध्येच तुम्हाला या रेसिपीज बघायला मिळतात. त्यामुळे नक्की बघा. रेसिपीज आवडल्या असेल तर लाईक शेअर करायला विसरत जाऊ नका आणि त्याचबरोबर छान छानशा कमेंट्स नक्की करत जा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.